सुखिया माळी कोण होती? एक व्यापारी होती महाराज. तिचा व्यापार असा असायचा, रोज सकाळी उठायचं, डोक्यावर टोपले घ्यायचं, त्या टोपलीमध्ये काही फळं काही भाज्या घ्यायची आणि त्या गोकुळामध्ये विकण्याकरता यायची महाराज. विषय असा झाला महाराज, त्या गोकुळामध्ये श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आले आणि जन्माला आल्याबरोबर ही सगळी बातमी त्या गोकुळामध्ये पसरली महाराज. गवळण एकमेकाला सांगू लागलेले आहे. काय गवळण सांगते गवळणीला,
ए गवळ सांगती ओ सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळ सांगती ओ सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
सांगती हो सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती हो सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळ सांगती ओ, गवळ सांगती ओ सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळ सांगती ओ सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगती हो सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती हो सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
एक धावी एक पुढे ताटी वाटी सुंटवडे,
धावी एक पुढे ताटी वाटी सुंदर,
एक धावी एक पुढे ताटी वाटी सुंटवडे.
धावी एक पुढे ताटी वाटी सुंदर.
गवळ सांगती ओ, गवळ सांगती ओ सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळ सांगती ओ सांगती गवळणीला, झाला यशोदेला.
सांगती हो सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती हो सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण एकमेकीला सांगू लागलेली आहे की त्या यशोदेला पुत्र झालेला आहे. आणि मग तो भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला बघायला हळूहळू त्या ठिकाणी गर्दी सुरू झालेली आहे. त्या सुखिया माळीला सुद्धा वाटलं की आपण त्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं मुख पाहावं. तिने डोक्यावर टोपली घेतली, त्यामध्ये काही फळं ठेवली आणि गावामध्ये विकण्याकरता गेली महाराज, व्यापार करण्याकरता गेली. आणि व्यापार करून झाला की संध्याकाळी यायची, त्या नंदवाड्यात अशी डोकायची आणि निघून जायची महाराज. 5 वर्ष झालं महाराज, परंतु भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं तोंड तिला पाहायला मिळणार नाही महाराज. का? तिच्या अंतकरणामध्ये भाव नव्हता. तिच्या अंतकरणामध्ये काय भाव? व्यापार करण्याचा, फळं विकायची. परंतु भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं मुख पाहायला मिळालं हा भाव तिच्या अंतकरणामध्ये नव्हता महाराज. तिने काय केलं, एका ऋषीमुनीकडे गेली. त्या ऋषीमुनीला सांगितलं, अर्धी हकीकत सांगितली तर ऋषीने ओळखलं, तू त्या गोकुळामध्ये फळं विकण्याकरता जाती, परंतु तुझ्या अंतःकरणामध्ये त्या श्रीकृष्ण परमात्म्याला भेटायचा भाव नाही. तू फक्त नंदवाड्याजवळ जाती, त्या नंदवाड्यात डोकून पाहते आणि घरी जाते, एवढंच तू करते. कळलं ना? एवढंच तू करते. सुख्या माळीने विचारलं, मग यावर उपाय? मला श्रीकृष्ण परमात्म्याचं मुख पाहायचंय. त्याने 5 वर्षामध्ये अनेक जणांबरोबर लीला केलेली आहे, मला सुद्धा त्याचं तोंड पाहायचं आहे, मग यावर उपाय सांगा. त्यावेळेस त्या ऋषीने तिला सांगितलं की तू फळं विकण्याकरता म्हणून त्या गोकुळात जाऊ नको, माझी श्रीकृष्ण परमात्म्याची भेट व्हावी ह्या हेतून त्या गोकुळामध्ये जा आणि संध्याकाळी घरी परतायच्या टायमिंगला काय कर, त्या नंदवाड्याला एक प्रदक्षिणा मार. महाराज पहा, वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा नगर प्रदक्षिणाला फार महत्व आहे महाराज. तिनं तो उपक्रम चालू केला महाराज, प्रदक्षिणा घालण्यास सुरू केली. भगवान श्रीकृष्ण परमात्मा.